चांगलं समर्थन भारतीय जनता पार्टीने महायुतीला मिळताना दिसतंय. भूतो ना भविष्यते असा निकाल इचलकरंजीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि KOLHAPUR इचलकरंजी दोन्ही ठिकाणी महायुतीचे महापौर होतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
इचलकरंजीवर देखील एक टीका केली सतेज पाटलांनी की मूळ भाजप आणि नवा भाजप असा एक वेगळा या ठिकाणी वाद सुरू आहे आणि एक सतरंजा उचलायचं काम जुना भाजप करते असं.
हे पहा, त्यांच्या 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 टीकेला उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे. ते थोडंसं त्यांनी मानसिक ताण घेतलेला आहे. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे हे सतरंजा उचलायचं काम हे कायमपणानं कार्यकर्ते करत असतात. आम्ही केलेलं आहे, भविष्यातही आम्ही करणार आहे, त्या बाबतीत बोलायची आवश्यकता नाही. परंतु आमच्याकडे तेवढ्या मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत. काँग्रेसला उमेदवार मिळाले नाहीत. तुम्ही KOLHAPUR शहरामध्ये बघा, 3 ठिकाणी नवरा बायकोला उमेदवारी आणि एक ठिकाणी वडिलाला आणि मुलगीला उमेदवारी. उमेदवार मिळत नसल्यामुळे त्यांची अवस्था अशी दुरावस्था झालेली आहे आणि धनदांडगे उमेदवार त्यांनी मुद्दा म्हणून निवडण्याचं काम केलं. काल त्यांचा बालेकिल्ला असणारा बावडा परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काँग्रेसनं पैसे वाटलेल्याचा आम्हाला निरोप आलेला आहे. तुमचं एवढं जर काम चांगलं असेल तर तुम्हाला पैसे वाटायची काय आवश्यकता आहे? आणि निकालामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, कोल्हापूरची जनशक्ती ही महायुतीसोबत राहील आणि त्यांचे कितीही त्यांनी पैसे वाटले असतील तर ते लोक नाकारतील याचा मला विश्वास आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.